वामन म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आगरी महोत्सवाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित आयोजक वामन म्हात्रे, रमेश म्हात्रे, रामभाऊ पाटकर, शरद म्हात्रे, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, सगळ्यात आधी आपल्याला सगळ्यांना दोन दिवसाने येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने वामन म्हात्रेंनी सांगितलं की मी आगरी महोत्सव कशासाठी साजरा करतो. मी नेहमी सांगतो की वामन म्हात्रे हे असं व्यक्तिमत्व आहे, एखादं काम करायला घेतलं तर ते का करतात, कशासाठी करतात. मैं भले वामन म्हात्रेंसाठी आहे दोन ओळी. मैं भले वो काम नहीं करता जिससे भगवान मिले, लेकिन वो काम जरूर करता हूं जिससे दुआ मिले. हा आगरी महोत्सव फक्त नावासाठी आगरी महोत्सव आहे, परंतु या बदलापूरमध्ये राहणाऱ्या सगळ्या आगरी समाजाने देशातल्या अनेक राज्यातल्या अनेक जाती धर्माच्या लोकांना सामावून घेतलं आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा बदलापूर आगरी महोत्सव आहे, हा सर्व समावेशक आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. अशा प्रकारच्या ह्या आपल्या समाजाच्या महोत्सवामधून इतर समाजामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या गोष्टी आपल्या समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी निश्चितपणाने ह्या अशा महोत्सवाचा उपयोग करतो. आणि म्हणून वामन म्हात्रे यांना मी धन्यवाद देतो. आपण जो उपक्रम राबवता त्याच्यापेक्षा दुसरा चांगला काही होऊ शकत नाही. मला असं वाटतं की आगरी महोत्सव जेवढे मी बघितले त्या महोत्सवांपैकी सगळ्यात मोठा आगरी महोत्सव आहे. आता याच्या पुढे आपल्याला जायचं. एक डिसेंबरला दिल्लीमध्ये एक कार्यक्रम झाला. तुम्हाला सगळ्यांना असं वाटत असेल की आपण ठाणे जिल्ह्यात आहोत, आपण रायगडमध्ये आहोत, आपण नाशिक जिल्ह्यामध्ये आहोत, बस आपल्या मर्यादा संपल्या. परंतु आपण चुकतो. या देशामध्ये आगरी समाजाचे बारा कोटी बारा कोटी लोकसंख्या. आता हे मी जेव्हा उठून गेलो तेव्हा नाईक साहेबांचा मला फोन आला होता, दिल्लीवरून आपल्या समाजाचे लोक नाईक साहेबांच्या भेटीला आले.
ते इथे बोल
का आता आगरी समाजाचा एक मंत्री झाला कृष्णकुमार मोहने, इथे बोलवलंय, इथे येणार आहे.
बोललो कोण कोण?
दिल्लीला गेलो तर शरद म्हात्रे माझ्यासोबत होते.
भारती बिहारी बिहारचे आगरी मग
बारा कोटी आगरी आहेत तात्या, तुम्हाला फक्त अकराशे मतं दिले वामन शेट्टी.
दिल्लीत आमचा मोठा संमेलन झाला.
हे एका वार्डात.
नाही रे, मोठा संमेलन झाला.
आम्ही त्या दिल्लीच्या संमेलनामध्ये मी संकल्प करून आलोय की पूर्ण देशाचा संमेलन एक लाख लोक जमवून अमित शहा किंवा मोदीजी यांना बोलवून जो कार्यक्रम करायचा आहे. कर्नाटकचे केंद्रातले मंत्री प्रल्हाद जोशी, त्यांनी ती जबाबदारी घेतलेली आहे आणि त्याच्यावर काम सुरू झालेलं आहे. की माझे वडील नोकरी करत होते आणि नोकरी करत असताना त्यांचे मित्र येत होते, जेवायला येत होते आणि ते विचारत होते वडिलांना की बारकू सेठ, तुम्हारा लडका क्या करता है? वामन शेठ, वडिलांचं नाव भले बारकू असेल, पण बारकू शेठने मुलगा जो जन्माला घातला तो बडा दिलवाला घातला आणि म्हणून हे आपल्याला खबर. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की इतर समाजाच्या इमारती असतील गगनचुंबी, त्यांची वैवाहिक अंश असेल गगनाला भिडणारी, पण क्षितिजाला गवसणी घालणारी माणुसकी आणि कौटुंबिक जीवन हा आगरी समाजामध्ये ठासून भरलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे कार्यक्रम राबवताना कोणताही विचार न करता इथला आगरी समाज असेल तो वामन म्हात्रे, शरद म्हात्रे यांच्या माध्यमातून या ठिकाणी काम करत आहे. हा समाज, समाजाची संस्कृती इतर समाजांमध्ये जावी याच्यासाठी सतत प्रयत्नशील असते आणि त्याच्यासाठी हा प्रयत्न करत असते. मगाशी वामन म्हात्रेंनी एक उल्लेख केला की कोणावर अन्याय झाला की शरद म्हात्रे जातात आणि सांगतात आधी मला अटक. तर मी थोडस वेगळ्या पद्धतीने सांगतो. आपण उल्लेख केला, आदिवासी बांधवांसाठी काम केलं, शैक्षणिक क्षेत्रात काम करतो, सगळ्या क्षेत्रामध्ये आपण काम करत असताना तुम्ही समाजामध्ये जेव्हा फिरत असता, इतर समाजामध्ये फिरत असता, तेव्हा लोक आपल्याला नेहमी काय म्हणतात की आगरी समाजामध्ये फार श्रीमंत लोक. पण मी नेहमी सांगतो की आपल्याकडे पैसा असेल म्हणून श्रीमंती आली असं समजण्याचं कारण नाही. जोपर्यंत आपल्यामध्ये वैचारिक श्रीमंती येत नाही तोपर्यंत आगरी समाज श्रीमंत झाला असं मी मानायला तयार नाही. आणि म्हणून ही वैचारिक श्रीमंत यावी म्हणून वामन म्हात्रे सारखे जे आपले लोक आहेत, समाजाचे लोक आहेत, ते शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये समाजाला उन्नतीच्या प्रगतीच्या मार्गावर नेण्यासाठी प्रयत्न करत असतात. परंतु काही लोक त्याच्यामध्येही खोडा घालत असतात. एक छोटस उदाहरण देतो. एक काचेची बरणी असते, त्याच्यामध्ये तुम्ही काळ्या मुंग्या आणि लाल मुंग्या ठेवा, काहीच होणार. पण कोणीतरी असा एक माणूस येतो, त्या बरणीला उलट पालट करून हलवून पुन्हा जागेवर ठेवतो आणि असं केलं की त्या मुंग्या एकमेकाशी भांडायला लागतात, एकमेकाला मारायला सुरुवात.
बरणी हलवणारा निघून जातो आणि वादविवाद आतल्या बरणीमध्ये राहणाऱ्या लाल मुंग्या आणि काळ्या मुंग्यांमध्ये. खरा दुश्मन कोण आहे ते ओळखायला शिकलो. खरा दुश्मन जो आहे ज्याने बरणी हलवली आणि या बरणी हलवण्या हलवण्यापासून आता सावध राहायचं.
मी एकटाच सावध.
शरद माध्यमात तुम्ही एकटाच सावध.
मी कधीच आलो जाऊन गेलो नाही.
म्हणून याच्यासाठी काय करायला पाहिजे? मी वैचारिक श्रीमंतीची गोष्ट याच्यासाठी करतो की आपल्यामध्ये वैचारिक श्रीमंत आली की आपल्या विचारांमध्ये परिवर्तन होईल. आपण सगळे शाळेमध्ये शिकलेलो आहोत. ससा आणि कासवाची गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहिती, तिची गोष्ट आपल्याला माहिती आहे, सांगायची गरज आहे का? पुढची गोष्ट माहिती आहे का?
हा, बोल.
ससा हरल्यानंतर ससा स्वस्थ बसणार का?
हो.
ससा कासवाकडे जातो, सांगतो की मला परत तुझ्याशी शर्यत घ्यायची आणि मनाशी ठाम निर्धार करतो की आता मी झोपणार नाही. ससा झोपला नाही तर कासवाला ऐकणार का? शर्यतीची तारीख ठरते, ससा झोपायचं नाही असं ठरवून पळायला सुरुवात करतो, ती शर्यत ससा जिंकतो.
तू ये ना.
पण कासवाला स्वस्थ बसवत नाही. शेवटी मानवी स्वभाव प्राण्यांमध्ये भरलेला असतो.
येत नाही तर कसं?
कासवाला स्वस्थ बसता येत नाही म्हणून कासव खूप विचार करतो आणि पुन्हा जाऊन सशाला आव्हान देतो की परत एकदा आपली स्पर्धा झाली पाहिजे, मला परत एकदा तुझ्याशी स्पर्धा करायची आहे, पण या वेळेला कुठून स्पर्धा होईल याचा रस्ता मी ठरवणार, ही माझी आट आहे असा कासव सांगतो. सशाला असं वाटतं मला झोपायचं नाही ना, मग कुठलाही मार्ग ठरवू दे, मला काही फरक पडत नाही. ससा त्याचा आव्हान स्वीकारतो. शर्यतीची तारीख जर ठरलेली असते ती जवळ येते, त्या दिवशी शर्यत सुरू होते. ससा पळायला सुरुवात करतो, पण कासवाने बघितलेली असते ज्या रस्त्यामध्ये शर्यत ठेवलेली असते त्या रस्त्यामध्ये नदी आडवी कशी येईल हे कासवाने बघितले तर सशाला पोहता येत नाही. ससा पळत पळत नदीपर्यंत जातो, तिथं जाऊन थांबतो, कासव हळूहळू येतो, नदी पार करतो आणि पुन्हा कासव शर्यत येतो. मग आता किती वेळा अशी शर्यत करायची? एकदा कासव जिंकला, एकदा ससा जिंकला, आता काहीतरी मार्ग निघाला पाहिजे ना. हा आगरी समाजाचा स्वभाव. मग याच्यात मार्ग काय? वैचारिक श्रीमंती आपल्यामध्ये आली की याचा मार्ग असा आहे, ससा आणि कासवाची जेव्हा शर्यत होईल तेव्हा सरळ जर मार्ग असेल तर सशाने कासवाला पाठीवर घ्यायचं आणि पळत सुटायचं, आणि मध्ये नदी आली, मध्ये नदी आली तर कासवानी सशेला पाठीवर घ्यायचं आणि नदी पार करायची आणि दोन्ही जिंकतील अशा पद्धतीने विचार करायचा. आणि याच्यासाठी वैचारिक श्रीमंतीची आवश्यक.